नमस्कार, मी ॲडव्होकेट सुषमा तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. आजचा खरा तर विषय मी हा घेतलेला आहे की कुणाच्याही मदतीचे गुलाम होऊ नका. आणि हा विषय मी ह्याच्यासाठी घेतला की अर्थातच अशी परिस्थिती कधी कधी येते की ज्याच्यामुळे आपल्याला मदत घ्यावी लागते. अशी परिस्थिती येते की आपल्याला मदत घ्यावी लागते आणि त्याशिवाय आपण ती नौका तरून जाऊ शकत नाही. तुम्ही सगळ्यांनी पेपरमध्ये वाचलंय किंवा नाही मला माहीत नाही, परंतु या म्हणजे एक दहा पंधरा दिवसापूर्वीची गोष्ट आहे. खूप प्रचंड मोठ्या प्रमाणात वादळ औरंगाबादला झालं आणि माझ्या म्हणजे आजकाल नवीन फ्लॅट्समध्ये सगळ्या पूर्ण दरवाजे जे असतात बाल्कनीचे ते सगळे दरवाजे असे काचेचे बनवलेले असतात. त्याच्यामुळे माझ्या संपूर्ण बाल्कनीला काचेनी वेढलेलं आहे. वादळ इतकं प्रचंड होतं की त्या दिवशी वादळासोबत पाऊस होता, म्हणजे न भूतो न भविष्यती असं हे वादळ त्या दिवशी झालेलं होतं. आणि त्यावेळेला ह्या वादळामुळे माझ्या घराची म्हणजे बाल्कनीची आणि हॉलचे जे काचेचे दरवाजे आहेत ते खाड खाड फुटले. सगळ्या घरभर काचा झाल्या, सोफ्यावर काचा, टिपॉयवर काचा, घरभर काचा, नुसत्या घरभर काचा नाही तर त्या सोफ्यांमध्ये सुद्धा त्या अशा घुसून बसल्यात. किचनमध्ये काचा, त्याप्रमाणे बेडरूममध्येही काचा गेल्या. म्हणजे तुम्ही याच्यावरनं विचार करा की माझ्या घरामध्ये जेव्हा एवढ्या काचा पसरल्या म्हणजे किती मोठ्या प्रमाणामध्ये वादळ झालेलं असेल. तर अशा प्रकारचं जे हे वादळ आहे, हे वादळ झाल्यानंतर लाईट जाणं अगदी स्वाभाविक आहे. आणि अशी लाईट गेल्यानंतर घरामध्ये काहीही सुचत नाही, काही दिसत नाही. नेमकं हवं त्यावेळेला आपल्याला स्टॉ टॉर्च सापडत नाही, रिचार्जेबल लॅम्प सापडत नाही, काही सापडत नाही आणि कुठंतरी आपल्याला धडपडायला नक्कीच होतं. अशा वेळेला कोणाची ना कोणाची मदत आपल्याला लागते. नेमकं त्यावेळेला माझ्या घरामध्ये माझ्या घरातली सगळी मंडळी बाहेर गेली होती, कारण की वादळ येणार आहे अशी कुठलीही सूचना त्या दिवशी नव्हती आणि त्यामुळे घरातली सगळी मंडळी बाहेर आणि मी एकटी घरी होते. आणि अशा वेळेला म्हणून मी मेन डोअर उघडायला गेले आणि तो मेन डोअर उघडून कुणाची तरी मदत म्हणून मी मिळते का हे पाहण्यासाठी उघडायला गेले दरवाजा, परंतु मेन डोअरचा जो हँडल आहे तो माझ्या हातामध्ये आला आणि तो हँडल घेऊन मी आणखीन जोरात आपटले. घरभर काचा झालेल्या आणि त्याच्यातच मी पडले आणि आपटले आणि मला लागलं, काचही लागली, खूप मोठी जखमही झाली. पण थोड्या वेळाने नंतर मग दरवाजा जेव्हा, कारण दरवाजा इतकं वाऱ्याचा प्रेशर होतं की दरवाजासुद्धा मेन डोअर उघडला जात नव्हता. त्यानंतर मग मला शेजारच्या पाजारच्यांनी सगळ्यांनी मदत केली, शेजाऱ्यांनी वगैरे, ते आले, त्यांनी खायला प्यायला मला दिलं, त्यांनी मला जिथे लागलं होतं तिथे थोडीशी मलमपट्टी केली, दवाखान्यात नेलं, सगळंच केलं. तर अशा पद्धतीची जेव्हा वेळ येते तेव्हा आपल्याला मदत करा घ्यावीच लागते, म्हणजे कोणा ना कोणाची.
त्याच्याशिवाय आपल्याला होतच नाही. तर अशीच वेळ आली अगदी तर तुम्ही नक्की मदत घ्यायला पाहिजे, कारण अशाच वेळेला त्यांची मदत होते. परंतु तुम्ही मदतीची सवय स्वतःला लावून घेऊ नका, की म्हणजे कोणीतरी आपल्याला मदत केलं तरच आपण पुढे निभावून आपलं काम करू शकू असं आपल्या मनात कधीच न्यूनगंड बाळगायचं नाही. कारण तुमच्या मनात हा न्यूनगंड जर तुम्ही कुणाला कुणाची सतत मदत घेत राहिलात तर निर्माण होतो. सो ती मदत कधी घेऊ नका. दुसरी गोष्ट अशी आहे की जेव्हा तुम्हाला समोरची व्यक्ती मदत करायला तयार होते तेव्हा ती एक शेजार धर्म म्हणून मदत करते किंवा तुमचा मित्र म्हणून मदत करते, इथपर्यंत ही गोष्ट ठीक आहे. पण तुम्ही जेव्हा एखाद्या व्यक्तीला सततच मदत मागायला लागता त्यावेळेला मात्र ती व्यक्ती नंतर मग तुम्हाला टाळाटाळा करायला सुरुवात करते. मग ती सांगायला सुरुवात करते की अरे मी आत्ताच बाहेर जाणार आहे, मला आत्ताच बाहेर जायचं आहे, मी नेमकं बघ त्यांची अपॉइंटमेंट घेतली आहे, किंवा अरे माझा तो मित्र आत्ताच एवढ्यात गेला, तू आधी तरी सांगितलं असतं मी तुला पैसे मिळवून दिले असते. अशा अनेक प्रकारच्या गोष्टी सुरू होतात. त्यामुळे जेव्हा तुम्ही कोणाची मदत घेता तेव्हा ती मदत घेताना तुम्हाला खरंच गरज आहे का हा विचार नक्की करा. तिसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की तुम्हाला ज्या वेळेला तुम्ही कोणाची मदत घेता, तुम्हाला एखादी व्यक्ती मदत करते त्यावेळेला तुम्ही शक्य तितक्या लवकर त्या मदतीची परतफेड करून टाकायची. कुणाची घेतलेली मदत ठेवायची नाही. मदतीची परतफेड खरं तर करता येत नाही, कारण त्या क्षणी त्या लोकांची जी मदत आपल्याला होते, म्हणजे उदाहरणार्थ समजा तुम्ही आजारी आहात तर त्यांनी तुम्हाला जेवणाचा डबा पाठवला किंवा जेवू खाऊ घातलेला आहे, दवाखान्यात नेलेला आहे, तर अशा वेळेला जेव्हा तुम्ही बरे व्हाल त्यावेळेला तुम्ही त्यांना चार पदार्थ चांगले करून तुम्ही पण त्यांना घरी बोलवा आणि छान एक छोटीशी पार्टी करा, म्हणजे त्यांनाही बरं वाटेल. आणि धन्यवाद धन्य हा धन्यवाद हा शब्द विस बोलायला विसरू नका, कारण की तो फार महत्त्वाचा शब्द आहे. म्हणून धन्यवाद बोलायला विसरायचं नाही. ते तर तुम्ही आधीही म्हणू शकता आणि परत नंतरही म्हणू शकता, ज्यामुळे समोरच्या व्यक्तीला खूप बरं वाटतं. चौथी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही मदत घेता तेव्हा तुम्ही वारंवार मदत मागितली तर समोरची व्यक्ती तुम्हाला वारंवार मदत करते सुद्धा, परंतु ती प्रत्येकच व्यक्ती तुमच्या भल्यासाठी किंवा निस्वार्थीपणाने तुम्हाला मदत करते असा गैरसमज अजिबात करून घेऊ नका. कारण की बऱ्याचदा तुम्ही जेव्हा त्यांच्याकडे मदत मागता तेव्हा ती व्यक्ती देखील तुमच्याकडनं पुढे काहीतरी अशी मदत मागते की जी तुम्हाला करणं कठीण होतं आणि मग तुमची परिस्थिती फार कठीण होते. त्यामुळे तुमच्याकडनं काहीतरी मदत मिळेल या अपेक्षेने ती व्यक्ती तुम्हाला मदत करत राहते, असा स्वार्थीपणासुद्धा त्याच्यामध्ये असू शकतो. म्हणून मदत मागताना आपण कुणाकडे मदत मागतोय हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. म्हणून नेहमी जेव्हा आपण मदत मागतो त्यावेळेला त्या मदतीसाठी आपण कोणाकडे हात पसरतो आहे हे लक्षात ठेवायचं. आणि तुम्ही ह्या चार पाच गोष्टी जर लक्षात ठेवल्यात तर पुढे जाऊन तुम्हाला हे भविष्यामध्ये कठीण होणार नाही. शक्य तितकं आपण स्वतःचं काम स्वतःच करायचं हे लक्षात ठेवायचं, कोणाची मदत न घेता करायचं हे लक्षात ठेवायचं. आणि जर मदत लागलीच आपल्याला तर ती मदत कोणाचीही घेत असताना आपण ती मदत परत वेगळ्या पद्धतीने कशी फेडू शकतो आणि कसे त्यांना धन्यवाद म्हणू शकतो ह्या पद्धतीने त्यांना तुम्ही लगेच जितक्या शक्य होईल तितक्या आपण ती मदत त्यांना करून परतफेड करायची आहे. कारण प्रत्येक व्यक्ती ही निस्वार्थीपणाने तुम्हाला मदत करते असं नाही आहे. तर ह्या ज्या चार पाच गोष्टी मी आत्ता सांगितल्या त्याच्यातली पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या मनात न्यूनगंड निर्माण होईल इतकी कुणाचीही मदत घ्यायची नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही एखाद्याला व्यक्तीला मदत करता आहात तर त्याला धन्यवाद म्हणायला विसरू नका. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही घेतलेली मदत त्याची परतफेड जितक्या शक्य होईल तितक्या लवकर करायची. चौथी गोष्ट म्हणजे तुम्ही जेव्हा एखाद्याची मदत घेता तेव्हा ती व्यक्ती पण तुमच्याकडे काही ना काही मार्गाने तुमच्याकडे मदत मागू शकते जी तुम्हाला ऑकवर्ड पोझिशनमध्ये घालू शकते, जी तुम्ही करणं कठीण आहे. तर मला म्हणजे वकिलीमध्ये असे अनुभव आलेले आहेत बरं का, की मी म्हणजे एखाद्या व्यक्तीची जर मी मदत घेतली तर लगेच समोरची व्यक्ती तिचं काहीतरी कोर्टातलं काम माझ्याकडनं करून घेईल, ज्या बदल्यात ती मला अजिबात फीही देणार नाही आणि काहीच करणार नाही, असे मला अनुभव आलेले आहेत. आणि म्हणून मी इथे अगदी मोकळेपणाने सांगितलं की तुम्ही जेव्हा मदत कोणाची घेता तेव्हा ती समोरची व्यक्ती तुम्हाला निस्वार्थीपणाने मदत करणारी आहे का हे तपासून घ्या. तितकीच तुमची तिची ओळख आहे का हे तपासून घ्या, तरच तुम्ही तिच्याकडे मदत मागा. अशा पद्धतीने जर का तुम्ही वागत गेलात आणि अशा पद्धतीने जर का तुम्ही त्या लोकांशी संपर्क ठेवत गेलात, गरज लागली तरच मदत घेत गेलात, घेतल्यानंतर परत फेड करत गेलात, तर तुम्हाला पुढे जाऊन या पद्धतीचं जे ओझं आहे हे तुमच्या डोक्यावरती राहणार नाही. आणि म्हणून अशा पद्धतीची जी मदत आहे ती मदत घेण्यापूर्वी आपण विचार करायचा. आपण नेहमी दुसऱ्याला मदत करावी, आपण नेहमीच दुसऱ्याला मदत करावी, पण दुसऱ्याची मदत घेताना मात्र दहा वेळा विचार करावा, पण दुसऱ्याला मदत करताना एका क्षणाचा सुद्धा विचार करू नये. त्यामुळे मदत घेताना तुम्ही त्यांचे गुलाम होत नाही आहेत ना, त्या सवयीचे तुम्ही गुलाम होत नाही आहेत ना, ह्याचा विचार नक्की करा आणि मगच समोरच्याची मदत घ्या. लक्षात ठेवा पुन्हा एकदा, खूप वाईट परिस्थिती असेल अशा वेळेला मदत मागणं अजिबात चुकीचं नाही आहे आणि अशा वेळेला मदत करणं कोणीही पुढं सरसावतं, त्यावेळेला त्यांच्या डोक्यामध्ये कुठलाही स्वार्थीपणा नसतो, ते निस्वार्थीपणाने मदत करतात. त्यामुळे तुम्हाला तुम्हाला काय वाटतं की कुणाची मदत घ्यावी की नाही, घेतली तर ती कशी घ्यावी, किंवा तुम्हाला त्यांचे काय अनुभव आलेले आहेत, तुम्ही कोणाची मदत मागितली आहे तर तुम्हाला त्याच्याबद्दल काय अनुभव आले ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि मला तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे पुढचा नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर लगेच हजर होईल. धन्यवाद.